मित्रांनो नमस्कार. बघा, आपल्याला आज एका अशा विषयावरती बोलायचं आहे. उद्धव ठाकरे म्हणजे UBT. UBT उरले सुरलेली एक नवीन शिवसेना पक्ष, त्याचे पक्षप्रमुख राष्ट्रीय अध्यक्ष हे उद्धव ठाकरे आहेत. आपण बघा, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आपली भूमिका तळ्यात मळ्यात आणि नेमकी कशी आहे हेच माहीत नाही. हा गोंधळलेला स्वयंघोषित राजपुत्र आणि स्वयंघोषित हिंदू हृदय सम्राट, मुस्लिम हृदय सम्राट, नेमकं आपलं विचारधारा काय आहे, नेमकं आपण नेमकं काय मांडतोय, आपण कुणाचे आहोत, हे याचा दूरदूरपर्यंतचा काहीही संबंध नाही. असा झपाटलेला आणि पिसाळलेला राजपुत्र. बघा, मी हे गोष्टी काय बोलतोय, आता नॅचरली गावाकडे कसं असतं, आपले आई वडील किंवा आपलं कुटुंब, आपला जो आपला वारसा मिळालाय, आपण तो वारसा जपायचा पुरेपूर प्रयत्न करतो. कारण आपल्यामुळं त्या वारशाला आपल्या वडिलाचं नाव डुबू नये, ते तसंच नाव दिमागामध्ये असलं पाहिजे आणि तीच कीर्ती परत तशीच राहावी, आपल्यामुळे त्याला गालबोट लागू नये यासाठी आपण प्रयत्न करतो. पण एक हिंदुत्ववादी, हिंदुत्वाचा म्होरक्या, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा पुत्र म्हणून उद्धव ठाकरे आणि त्यांचा पुत्र म्हणून आदित्य ठाकरे आणि त्यांची ही पोचलेली शिवसेना नेमकं काय काय ओकते, ते महाराष्ट्राला काय काय अजून दाखवेल, ह्या मतदाराला ते अजून किती येड्यात काढेल, आता यावरती एक मोठी शंका येऊ लागली. आता बघा, मी या विषयावरती बोलतो, तुमच्या पुढे हा विषय मांडतोय म्हणजे विषय थोडा गंभीर असणारच आहे. आता महाराष्ट्रामध्ये 90,000 ते 92,000 एकर जमीन हे वक्फ बोर्डकडे आणि असं आपल्या भारतामध्ये 9.5 लाख एकर जमीन ही वक्फ बोर्डकडे आहे आणि 9 लाख कोटी त्यांची रक्कम जी होते मालमत्तेची, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ते जमिनी बळकावलेली आहेत. आता सिंपलसा प्रश्न आहे, या बिलामध्ये सुधारणा होऊन आता आमच्याच गावाकडे उदगीरला 200 250 एकरवरती दावा त्याने दिला होता. मग ह्या सगळ्या गोष्टी, ह्या जाचक जे काही हे waqf board आहे यामध्ये काहीतरी सुधारणा काहीतरी व्हाव्या आणि जे गरिबांच्या देवदत्ताच्या जमिनी ते बळकावत आहेत त्यावरती अंकुश आला पाहिजे. त्यासाठी महाराष्ट्रामध्ये आणि तसंच भारतामध्ये सुद्धा एक मोहीम राबवली होती आणि त्यामध्येच waqf board सुधारणा विधेयकाची मागणी ही भाजपनंच केली, कारण काँग्रेस वगैरे करणार नाही. कारण काँग्रेस आहे त्याचेच मनमोहन सिंग पूर्वी बोलले होते की भारतावरील जास्तीत जास्त अधिकार आणि हक्क हा अल्पसंख्याकाचा आहे. आता तेच अल्पसंख्याक भारतामध्ये बहुसंख्याक होऊन बसलेत.
मग एकेकाळ असं येईल आपल्याला अल्पसंख्याक म्हणून हाकलून दिलं जाईल, तोपर्यंत आपल्याला वाट बघायची का, हा एक मोठा प्रश्न आहे. पण बघा, ह्या ज्या बिलाच्या पूर्वी एक उद्धव ठाकरेंनी एक गोष्ट बोलली होती, ते ऐकून घ्या. ते बोलले होते, कुणाला बोलले ते? मुसलमानांच्या पुढे ती गोष्ट त्यांनी विचारली की आम्ही हिंदुत्व सोडले का किंवा आम्ही हिंदुत्ववादी आहोत का? आणि ते बांधव मला म्हणले तुम्ही हिंदुत्ववादी आहात, तुम्ही हिंदुत्व सोडलं नाही. अरे तुम्ही विचारताय कोणाला हिंदुत्व? तुमचं हिंदुत्व तुमच्याकडे किती आहे, तुमच्याकडे ते चिटकून किती बसलंय ते विधानसभेला कळलंय. लोकांना हे पण कळून चुकलंय की शिवसेना खरी कोणती आहे आणि सेना खोटी कोणती आहे. हा शिवसेना खरी असली असती तर त्यांची अवस्था आज 20 वरती नसली असती. फडणवीसांनी फड तिकडं आहे, 20 फक्त यांची उरले अशी अवस्था करून ठेवली, ते पण शिंदे साहेबांच्या साथीनं, कारण शिवसेना खरी तिकडेच आहे. आता बघा, यावरती त्यांनी ते विचारलं आणि एक त्यांची बघा सध्या अशी घालमेल होऊन बसली आहे, उद्धव ठाकरेंची अशी घालमेल झाली आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा दिखाऊपणाचा बुरखा आपल्याला आज टराटरा फाडायचा आहे. हा विधानसभेनंतर त्यांना कळून चुकलं, अरे आपण तर आपला पक्ष तर हिंदुत्ववादी आहे, आपण मुद्दे मांडले मुस्लिमांचे, आपण मुद्दे मांडले काँग्रेसचे, कारण जो मुद्दा आपल्याला मांडायचा होता आतापर्यंत जे आपण मुद्दे मांडलो होतो त्या मुद्द्यावरती आपण इलेक्शन घेतलंच नाही. हे जे इलेक्शन होतं ते आपल्यावरती लादलं गेलं काँग्रेसच्या मार्फत आणि राष्ट्रवादीच्या मार्फत. आपण फक्त एक बाहुला बनून होतो पुढे, जशी आपली कठपुतलीची दोरी वडलीच आपण नाचायचो, आपल्याला जे बोलायला सांगायचे ते आपण बोलायचो. त्यावेळेस तुम्हाला हेही गोष्ट कळली नाही, आपण हिंदूंच्या विरोधामध्ये राम मंदिरावरती बोलतोय आणि त्यावेळेस हिंदूच्या भावना दुखतील का, किंवा आपला जो मुळात पक्ष आहे त्या पक्षाची पहिली वीट आहे ती वीट कोणती आहे ते तुम्ही त्यावरती दना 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 प्रहार करून ते तोडून टाकले आणि तुमचं हिंदुत्व तुम्ही खुट्टीला अडकावून ठेवलंय. त्यावेळेसच हा तमाम नाराज शिवसैनिक तुमच्यापासून ऑटोमॅटिक वेगळा झाला. कारण काय, शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरे ह्या दोघांचा या ठिकाणी अर्थार्थ काही संबंध नाही तसं त्यांना आढळून आलं, त्यामुळे ते लोक बाहेर गेले. ते गद्दार नाहीत, ते गद्दार तुमच्याकरता असतील पण महाराष्ट्राकरता गद्दार तुम्ही आहात, ही गोष्ट 100% खरी आहे. आता बघा, त्यानंतर ह्यांना कळून चुकलं की नाही आपलं खरं काम आहे हिंदुत्वाचं, आपण जी गोष्ट सोडली ती आपण सोडायला नको होती. आता बीएमसीचं निवडणूक आहे, त्यामुळे यांचा म्होरक्या राऊत आता संजय आणि त्यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे यांना वाटलं की नाही आता आपल्याला परत घराघरापर्यंत हिंदुत्व पोहोचवावं लागेल. तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, कारण हिंदुत्व पोहोचवायचं काही गरज नाही, हिंदुत्व आपोआप लोकांच्या नसा नसामध्ये हे ठासून भरलेलं आहे.
ते लोकांना कळते, फक्त ते तुम्हाला कळत नाही. कारण तुम्ही फक्त मताचं राजकारण करत आहात, तुम्ही फक्त मतासाठी आपलं हिंदुत्व सोडतात. ती मता करता माझ्या हिंदू बंधू भगिनींना न म्हणता माझ्या महाराष्ट्रप्रेमी बंधू भगिनींना म्हणतात, इथपर्यंत तुमची मजल येऊन ठेपली आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही हिंदुत्व सोडून तुम्ही तिकडे गेले होते, तुम्ही त्यांचेही झाले नाहीत. कारण ज्या वेळेस पहिलं बिल मांडलं त्यावेळेस तो पळून गेला, तुमच्या घरावरती मोर्चे आले, उद्धव मुर्दाबाद, उद्धव मुर्दाबाद. आणि त्यानंतर आता ज्यावेळेस वक्फ सुधारणा बिलांचं अंमलबजावणीची वेळ होती त्यावेळेस तुमचे खासदार तिथून प्रश्न विचारतात, तिथे भांडणं करतात, फक्त मारामारी करणं बाकी होतं संसदेमध्ये. हे का बरं? एका तुटक्या फुटक्या मतासाठी तुम्ही एवढ्या लहान लहान गोष्टी करता. तुम्ही महाराष्ट्राचा विश्वास गमावून बसलाय. तुमच्या पाठीमागे मतदार आहे, तो मतदार गोल टोपीवाला आहे, भगव्या गंधावाला नाही. तुम्हाला हे तरी गोष्ट कळणार आहे. आणि तुम्हाला महाराष्ट्रामध्ये तुम्हाला राहायचं असेल एक ॲज अ राजकारणी म्हणून, तर तुम्हाला प्रथमतः एक हिंदू म्हणून तुम्हाला परत विश्वास कमवावा लागेल. पण तो विश्वास तुम्ही कमवाल याची गॅरंटी सध्या वाटत नाही. आमचा तुम्हाला काहीही राग नाही, फक्त विषय एक आहे, तुम्ही काही करा, फक्त शिंदेना तुम्ही गद्दार म्हणू नका. कारण त्या व्यक्तींना आपलं आयुष्य पणाला लावून ह्या गोष्टी केल्या ते फक्त हिंदुत्व रक्षणासाठी. आणि ज्यावेळेस तुमचा खासदार तर भांडतो waqf बिल लागू होऊ नये म्हणून, आणि तुम्ही इकडं भांडतायत की आता आम्ही हिंदुत्ववादी आहोत म्हणून, नेमकं तुम्हाला साध्य करायचं काय? तुम्हाला नेमकं दाखवायचंय काय? तुम्ही हिंदुत्ववादी आहात तुम्हाला दाखवायचंय की तुम्हाला आम्ही मुस्लिमच्या सोबत आहे तुम्हाला हे दाखवायचंय? नेमकं तुम्ही सध्या कन्फ्यूज आहात. तुम्हाला तेही करावं वाटतं, तुम्हाला हे करावं वाटतं. तुमचा आता मध्ये बाब्या होतोय, कारण तुम्हाला कळतच नाही करायचं काय. इधर चला मैं उधर चला, जाने कहा मैं कहा चला, फिसल गया, अरे फिसल गया, हे तूने क्या किया. हे तुमचं काम असं झालंय. तुम्हाला तिकडे पण जावं वाटतं, तुम्हाला इकडे पण जावं वाटतं, पण त्यामध्ये तुमचं जे व्यक्तिमत्व आहे ते 3.5 फुटाचा खड्डा करून मध्ये गाडलं गेलंय. हे तुमच्यामुळं सर्व झालेलं आहे. एकेकाळी हिंदू हृदय सम्राटाचा पुत्र म्हणून तुमच्याकडे महाराष्ट्र गर्वानं बघायचा, पण तुम्ही आज तेच प्रमाणपत्र विचारतायत मुस्लिमांना की आपण हिंदुत्ववादी आहोत का नाही. म्हणजे एका लांडग्याला विचारायचं की तुम्ही आपण शाकाहारी आहेत का नाही, म्हणजे लांडगे लबाड बोलतंय आणि तुम्ही लबाड बोलताय. कारण लांडग्याचा गुणधर्मचा लबाड बोलणं. बघा, एका हिंसक प्राण्याला आपण विचारतो, तुम्ही शाकाहारी आहे का, तुम्ही मांसाहारी आहात का? हे असं काम झालंय. तुम्ही याचं उत्तर एका हिंदू शिवसैनिकांना विचारून बघा, ते अट्टल शिवसैनिक हे बाळासाहेबांच्या विचाराचे आहे. आणि या ठिकाणी कौतुक वाटतं शरद पवारांचं, कारण या ठिकाणी शरद पवारांचे आम आदमी पार्टीचे जे काही खासदार आहेत, काही नेते आहेत, त्या ठिकाणी ते गैरहजर होते. नेहमी आपण शरद पवारच्या नावानं कोपरापासून मनगटापर्यंत आपण बोंबलतो की हा व्यक्ती हाय तो आहे, पण त्यांचे लोक गैरहजर होते त्या ठिकाणी. पण यांचाच एक अरविंद नावाचा सावंत उठून भांडायला लागलाय. नेमकं तुमच्या जाऊन मालकाला विचारा, उद्धव साहेबाला, की आता भूमिका कोणती घ्यायची आहे. त्यांनी तुम्हाला सांगितलं नाही तर त्यांचा एक नऊचा भोंगा आहे, जाऊन तुम्ही त्याला विचारा आता मला काय बोलायचं आहे पुढे, मग तुम्ही आपले वक्तव्य करत जा. तुमच्यामुळं राजपुत्राची अडचण व्हायला लागली, एवढं ध्यान असू द्या. आणि महत्वाची गोष्ट सांगायची झाली तर आता BMCची निवडणूक आहे, त्यावेळेस तुम्ही नेमका प्रचार कसा करणार आहे? तुम्ही प्रचार नेमकं तुमचं मुद्दे काय प्रचाराचे मुद्दे तुमचे हे आहेत का की हे waqf board बिल लागू झालं नाही पाहिजे, भोंगे हटले नाही पाहिजे, गडकिल्ले साफ झाले नाही पाहिजे, अतिक्रमण हटले नाही पाहिजे? तुमची भूमिका स्पष्ट सांगा, कारण महाराष्ट्राला कळेल. अजूनही काही शिवसैनिकांना बाळासाहेबांच्या ते बाळासाहेबांच्या घराण्याशी एकनिष्ठ आहेत, याचा यांनी अर्थ वेगळा समजून घेऊ नये. त्या बाळासाहेबांच्या घराण्याशी, त्या गादीशी म्हणा किंवा त्या मातोश्रीशी फक्त काही लोक अजून एकनिष्ठ आहेत, ते तेवढीच गर्दी फक्त इकडे उरली आहे. पण त्यांना सुद्धा वाटत असेल की आपल्या रॅलीमध्ये जर अल्लाहू अकबराच्या घोषणा होत असतील आणि ते आपण बघत असेल, त्यांच्याही आतून थोड्याशा वेदना होत असतील, शक्यता नाकारता येत नाही. पण ह्या गोष्टी त्या राजपुत्राला कळल्या पाहिजे. आपण हा त्यांचा दोगलेपणा आज या व्हिडिओतनं मांडायचा प्रयत्न केलाय आणि तोच त्यांच्या चेहऱ्यावरचा तो बेजान बुरखा आपण थोडा हटवायचा प्रयत्न केलाय. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. उद्या भेटू परत, तोपर्यंत सर्वांना राम राम, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.